हो दादा, यूट्यूबची कमाई काय? यूट्यूबची कमाई अजून सुरू व्हायची आहे दादा. हो, यूट्यूबची कमाई सुरू व्हायची आहे अजून. हो, यूट्यूबची कमाई नाही झाली अजून, व्हायची आहे. कमाई विमाई काय नाही अजून 2 वर्ष. अजून एक रुपया खिशात गेला नाही. हो, महिन्याचे 500 रुपये नेटला जातात. आता 12 पंचे 60 म्हणजे 6,000 आणि हो, सहा आणि सहा 2 वर्ष झाले. महिना म्हणजे 24 महिने, 24 इंटू 5 म्हणजे काकांचे किती गेले बघ आता, 12-15 हजार. परत आपण आउटडोअरला शूटिंगला जायचो गावाकडे, तर तिकडे पण पैसे लागायचे जायला यायला, तिकडे खर्च लागायचा. परत मी आउटडोअर शूटिंगला UPला गेलो होतो, तिथं माझे पण बरेच पैसे खर्च झाले. पण यूट्यूबकडनं एक रुपया नाही. खाया पिया नाही आणि ग्लास थोडा 12 ना, असं गत आहे यूट्यूबची. लोकांना वाटतं की यूट्यूबवर पैसे आहेत. हो, पण कष्ट पण तेवढे आहेत दादा. हो, पैसा कितना कमाते हो ये सब पूछते हैं, लेकिन पैसा कैसे कमाते हो ये कोई नहीं पूछता. हमारा व्हिडिओ आहे, माझा एक व्हिडिओ आहे, पैसे किती कमवता हे सगळेजण विचारतात, पण पैसे कसे कमवतात हे कोणी विचारत नाही. हो, यूट्यूबवर पैसे कमवतो, पण त्यासाठी मेहनत किती लागते. हो, जेवढे यूट्यूबर आहेत त्यांना माहिती आहे किती कष्ट लागतात. आणि तरी आपल्याकडे साहित्य नाही आहे. मोबाईल घ्यायचा म्हटलं तर मिनिमम 15 ते 20 हजारचा मोबाईल लागतो. चार्जरची नुसती वायर घ्यायची म्हटलं तर 200 रुपयाला वायर आहे. हो, महिन्याचा 500 रुपयाचा चार्जिंग टाकायला लागतो. पहिले इन्व्हेस्ट करा. हो, पहिले इन्व्हेस्ट करायला लागतं. पैसा कमाने के लिए पैसा चाहिए. सब गोलमाल है. हाँ, इधर सब गोलमाल है. जिसको आता है वो आगे जाता है, जिसको नहीं आता वो पीछे आता है. जिसको जिसको क्रोम ब्राउज़र में सेटिंग करना आता है उसका चॅनल बढ़ता है. सब सब खेल क्रोम ब्राउज़र पे. किती फास्ट चालला आहे. हो, दादा गेला बा स्पीडने. हो, ज्यांना क्रोम ब्राउझरमधली सेटिंग येते त्यांचे चॅनल चालतात. बऱ्याच जणांना क्रोम ब्राउझरचे बरेचसे यूट्यूबर सांगत नाहीत. हो, मोठ्या यूट्यूबरकडची ओळख करतात, त्यांच्याकडनं माहिती घेतात आणि एकामेकांना सांगत नाहीत. मला तर त्याहून सांगत नाहीत. <laughs> हो, बरेच जण सांगत नाहीत. मी बऱ्याच जणांना विचारलं, बरेचसे यूट्यूबरशी मी ओळख केली, भेटलो, त्यांच्याबरोबर राहिलो, पण कुणी सांगत नाही मित्र. पैसा कमाने के लिए पैसा चाहिए. होल दादा.
Nice cake, yes, chocolate cake. Okay okay. काका, तुम्ही शूटिंग किंवा हायकिंगसारखे ठिकाणाकरता इतर ठिकाणी जायला हवे. हो, जाणार ना. माझ्याकडे घरी कॅमेरा आहे, माझ्या सासऱ्यांचा कॅमेरा आहे. मला मी म्हणलं ना, मी पुण्यामध्ये फर्ग्युसन कॉलेज, तुम्ही नाव ऐकलं असेल, फर्ग्युसन कॉलेज, तिथे फोटोग्राफीचा कोर्स होता. तेव्हा माझ्याकडे पैसे नव्हते. त्यानंतर मी ITIमध्ये जॉईन होणार होतो, तेव्हा पण पैसे नव्हते. आमचे वडील रिक्षा चालवायचे. हो का, रिक्षा. हो, आज आपल्याला व्हिडिओ काढायचा आहे. हो का, रिक्षा. आमच्या वडिलांनी आम्हाला रिक्षावर शिकवलेलं आहे. तेव्हा 5,000 रुपये नव्हते मला हॉटेल मॅनेजमेंट कोर्स करायला. म्हणून आम्ही म्हटलं नाही, आम्ही स्वतःच्या पायावर उभं राहिलो, मुलांना शिकवलं ना. तर माझी दोन्ही मुलं आउट ऑफ इंडिया आहेत. हो, शिक्षणासाठी मुलगी आणि मुलगा आउट ऑफ अमेरिकेला आहेत. मुलीचं लग्न झालं आहे, ती इथे अमेरिकेला सेटल झाली. मुलगाचं लग्न आता पुढच्या वर्षी होईल. हो, मग माझी दोन्ही मुलं आउट ऑफ इंडिया असल्यामुळं इंडियामध्ये मी एका मुलगा मुलगी मांडलं होतं आणि आहेत, मांडलं होतं नाही, मांडलं आहे अजून. हो हो, पण मी माझ्या मुलांना कधी दोन शब्द, दोन चापटी मारल्या नाहीत, कुणालाच नाही. हो, आयुष्यामध्ये मी कुणाला मारलं नाही. हो, वडिलांचा हात धरून जायचं बघा. हो, वडिलांचा हात धरून आम्ही गेलेलो आहे, आईचा हात धरून गेलेलो आहे. हो, मुलं आपल्या आई वडिलांचा हात धरून, आई वडील त्यांना मार्ग दाखवतात. हो, बघितलं असेल तुम्ही आत्ता. हो बघा, वडील पुढे आई मागे. हो का, म्हणजे किती बघा. हो, खूप कष्ट करायला लागतात आई वडिलांना आपल्या. हो, बरेचसे जण आईवडिलांचा सन्मान करत नाही, आईवडिलांना उलटं बोलतात. हो, काम असेल की गोड बोलतात. हो, आम्ही आमच्या आईवडिलांनी चांगले संस्कार दिले म्हणून आम्ही चांगलं बोलतो लोकांशी. जे लोक आम्हाला उलटं सुलटं बोलतात त्यांच्यावर त्यांच्या आईवडिला. आणि काय मित्रांनो, शेवटी आईचंच नाव निघतं सगळे.